जेवताना तुम्हाला काहीतरी चटपटीत खायला खूप आवडत असेल ना, तर आजच्या या चटण्यांचे 2 प्रकार आहेत ना, ते तुमच्याचसाठी आहे. कारण जेवताना तोंडी लावण्यासाठी जर अशा पद्धतीचं चटपटीत असेल ना, तर जेवण देखील आपण आवडीने करतो. आणि या ज्या 2 चटण्या आहेत त्या चटण्या कशा पद्धतीने स्टोअर करायच्या हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. एक जी चटणी केलेली आहे ती आपण थोडीशी तिखट बनवलेली आहे, तर ही जी दुसरी चटणी बनवलेली आहे थोडीशी तिखट आणि गोड अशा पद्धतीची चटणी आहे. ही चटणी आपण गोड चटणी अगदी 2 महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो आणि जी तिखट चटणी बनवलेली आहे ती अगदी 15 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकते. त्यामुळे आणि त्याचबरोबर या चटण्या करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये या चटण्या बनवून तयार होतात. त्यामुळे अगदी तुमचं टेन्शन मिटणार आहे. तुम्ही या चटण्या एकदाच बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून अगदी महिना 2 महिने या चटण्यांचा आस्वाद घेऊ शकता. अगदी रेसिपी नेहमीप्रमाणे पौष्टिकतेचा विचार करून आणि परिपूर्ण भरपूर टिप्स आहेत सांगितलेले आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू आहे आणि सध्या तर कैरीचा सीझन आहे आणि या कैरीच्या सीझनमध्ये आपण वेगवेगळे खूप सारे प्रकार पाहणार आहोत. त्यामध्ये आज आपण चटपटीत कैरीचे चटणीचे 2 प्रकार पाहणार आहोत. त्यामध्ये 2 कैऱ्यांपासून तुम्ही या चटण्या थोड्याशा जास्त क्वांटिटीमध्ये करायच्या असतील तर करू शकता, परंतु एकाच कैरीचा वापर करून मी 2 चटण्या करत आहे आणि एक एक वाटी या प्रमाणामध्ये या चटण्या करत आहे. सुरुवातीला आपण तिखट चटणी करत आहोत, त्यासाठी कैरी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली होती, पुसून घेतलेली आहे कारण आपल्याला ती स्टोअर करायची आहे. त्याचबरोबर तिचं जे देठाकडील भाग आहे तो काढून टाकलेला आहे आणि अगदी मोठं छिद्र असलेली किसणी घ्यायची आणि थोडासा हात उचलून छान असा किस करून घ्यायचा. थोडा मोठा आकारामध्ये हा किस मी करून घेत आहे. आणि या कैरीची तुम्ही साल वरची काढायची असेल तर ती काढून नंतर देखील ती किसून घेऊ शकता, परंतु मी सालीसहितच किसून घेतले. साधारणतः अर्धी वाटी, लहान साईजची अर्धी वाटी होईल एवढीच ही चटणी करत आहे, कारण गोड चटणी मी थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये करणार आहे कारण ती लहान मुलांना खूप आवडते. फोडणी पात्रामध्ये तेल टाकायचं, त्यानंतर मोहरी, जिरं, हिरवी मिरची, थोडीशी हळद टाकायची. त्याचबरोबर तुम्हाला जर यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची असेल ते देखील तुम्ही टाकू शकता. हे पहा, छान अशी ही चटणी आपण यामध्ये टाकायची. गॅस बंद केलेला आहे आणि 1 मिनिटासाठी या फोडणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. या ठिकाणी परतवण्याची वगैरे गरज नाही, हलकीशी 1 मिनिटासाठी आपण फक्त गॅस चालू करायचा. हे फोडणी पात्र पुन्हा गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस लगेचच बंद करायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आणि ही चटपटीत तिखट चटणी या ठिकाणी आपली बनवून तयार झाली. हे पहा, करायला खूप सोपी आहे परंतु चवीला अतिशय छान अशी लागते. या ठिकाणी ही चटणी करण्यासाठी कैरी घेताना शक्यतो खूप जास्त आंबटही घेऊ नका, थोडीशी आंबट गोड अशी कैरी घ्या म्हणजे ही चटणी चवीला खूप छान अशी लागते.
एखाद्या मिनिटासाठी फक्त मी या पॅनमध्ये तशीच ठेवलेली होती आणि चटणीचा हलकासा रंग बदललेला आहे. छान अशी आपली ही चटपटीत चटणी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. आपण ही एका बाउलमध्ये सर्व करत आहोत. हे पहा, खूप छान अशी दिसत आहे, चवीला देखील तेवढी छान अशी लागते. आता यातीलच अर्धी कैरी ही उरलेली होती, त्यापासूनच आपण गोड चटणी करत आहोत. त्यासाठी वेपर्स करण्याची जी किसणी असते ना, त्या किसणीच्या साहाय्याने छान अशा स्लाईस करून घ्यायच्या. हे पहा, तुम्ही पाहू शकता छान अशा पातळ पातळ स्लाईस करून घ्यायच्या. या ठिकाणी तुम्हाला जर किस करायचं असेल ना तरी देखील करू शकता, परंतु अशा पद्धतीने तुम्ही छान अशा स्लाईस केल्या तरीही चालणार आहे, कारण खूप पातळ अशा स्लाईस असतात, त्यामुळे ते शिजण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने छान अशा आपण पातळ स्लाईस या ठिकाणी करून घेतलेले आहेत आणि जी अर्धी कैरी होती तेवढ्याच कैरीच्या आपण या स्लाईस केलेल्या आहे. म्हणजे एकाच कैरीमध्ये आपण दोन चटणीचे प्रकार केलेले आहे. या ठिकाणी छान अशा पातळ स्लाईस करून झालेले आहेत. आता आपण गोड चटणी, गोड आणि थोडीशी तिखट चटणी कशी करायची ते पाहूया. ही चटणी करण्यासाठी साजूक तूप टाकायचं, 1 चमचा साजूक तूप, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर जिरं छान असं फुललं की त्यामध्ये आपण ही कैरी टाकायची. आता ही कैरीची जी रेसिपी आहे ती करताना कुठेही गॅसचा फ्लेम हा मोठा करायचा नाही, मंद आचेवरच आपण ही कैरीची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी ही कैरी आपण या साजूक तुपामध्ये टाकल्यानंतर एखाद मिनिटासाठी या ठिकाणी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. हे पहा, फक्त साजूक तुपामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. साधारणतः आता ही जी कैरी आहे ही कैरी आपण वाटीने जर मोजली तर अर्धी वाटी एवढी होती, त्यासाठी मी 1 वाटी एवढा गूळ टाकणार आहे. आता कैरी जर खूपच जास्त आंबट असेल तर तुम्हाला गुळाचं प्रमाण हे वाढवावं लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कैरी अगोदर थोडीशी टेस्ट करून पहा आणि त्यानुसार तुम्ही या ठिकाणी गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. खूप जास्त नाही, एखाद्या मिनिटासाठी अशा पद्धतीने साजूक तुपामध्ये हलकीशी फक्त आपण ही व्यवस्थित अशी मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे आणि गूळ हा मी साधारणतः 1 वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. या ठिकाणी गूळ लगेचच आपण यामध्ये मिक्स करायचा आणि छान असा हा गूळ आपण यामध्ये वितळून घेणार आहोत. गूळ वितळल्यानंतर आपल्याला किती वेळ ही चटणी परतवायची आहे, शिजवायची आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. हे पहा, अशा पद्धतीने मंद आचेवर छान असा आपण हा गूळ यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. हळूहळू गूळ वितळण्यास सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही जर गूळ किसून घेतला तर खूप वेळ लागत नाही, अवघ्या 1 ते 2 मिनिटांमध्येच हा गूळ वितळला जातो. परंतु मी हा मुसळच्या साहाय्याने ठेचून घेतलेला होता, त्यामुळे हा गूळ वितळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागणार आहे. हे पहा, छान असा गूळ वितळलेला आहे. गूळ वितळल्यानंतर हे पहा अशा पद्धतीने छान अशी एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा, कारण गुळाचा पाक होऊ शकतो, यासाठी लगेच गॅस बंद करायचा. त्यामध्ये चटपटीत व्हावी यासाठी काळं मीठ टाकलेलं आहे साधारणतः 1 चमचा. त्यानंतर पाव चमचा या ठिकाणी आपण लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. आता ही जी लाल मिर्च पावडर आहे ना, ही घरगुती मिरच्यांची बनवलेली आहे, त्यामुळे हिला खूप जास्त कलर नाही, परंतु हलकासा तिखटपणा आहे, तीच मी टाकलेली आहे, कारण गुळामुळे चटणीला खूप छान असा रंग आलेला असतो, त्यामुळे कलरसाठीची मिरची टाकण्याची गरज पडत नाही. हलकासा स्पायसीपणा येण्यासाठी आपण मिरची टाकलेली होती. आणि व्यवस्थित असे दोन्हीही चटण्या छान अशा थंड झाल्यानंतरच काचेच्या बरणीमध्ये स्वच्छ धुतलेल्या, पुसून घेतलेल्या, कोरड्या केलेल्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही या चटण्या पूर्णपणे थंड करून भरून त्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर आरामशीर टिकतात. आता जी हिरवी चटणी, हिरवी मिरची घालून जी चटणी केली ती फ्रीजमध्ये आरामशीर 15 दिवस टिकते. तर ही जी गोड चटणी केलेली आहे ही 2 ते 3 महिने आरामशीर टिकते. फक्त हवाबंद काचेच्या बरणीमध्ये ही चटणी भरायची. जेव्हा तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल तरी देखील तुम्ही ह्या सर्व टिप्स जर लक्षात घेतल्या तर तुमची चटणी ही 2 ते 3 महिन्यांपेक्षा जास्त दिवस आरामशीर टिकते. आणि लहान मुलांना ही गोड चटणी अगदी आवडीने खातात, त्यामुळे अशा पद्धतीची कैरीची ही गोड चटणी एकदा नक्कीच बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर जो माझा व्हाट्सअप नंबर दिसत आहे त्या व्हाट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करून हा कांदा लसूण मसाला ऑर्डर करू शकता. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे कैरीच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहायला मिळणार आहे ज्या तुम्ही आजपर्यंत कुठेही पाहिलेल्या ऐकलेल्या देखील नसतील. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.